संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. महामार्ग पोलीस अनिल विस्पुते यांचे कालापिला चालकांना मार्गदर्शन. गाडी चालवताना काळजी घेण्याच्या दिल्या सूचना.
कोण काय नाही देणार ते आपल्याला माहिती आहे. थोडं पार्किंग बिर्किंग थोडं दाबून लावा.
काळजी घ्या. सीट बेल्ट वापरा.
सीट बेल्ट वापरा. सीट बेल्टच आपला जीव वाचवणार आहे.
सीट बेल्ट वापरा. सीट बेल्टच आपला जीव वाचवणार आहे.
हा, गाडी जुनी असू द्या, नवी असू द्या, कितीही महाग गाडी असली तर सीट बेल्ट ऑनली सीट बेल्टच आपला जीव वाचवेल.
हा, गाडी जुनी असू द्या, नवी असू द्या, कितीही महाग गाडी असली तर सीट बेल्ट ऑनली सीट बेल्टच आपला जीव वाचवेल.
मोबाईल फोन मोबाईल फोनवर बोलायचा टाळा.
मोबाईल फोन मोबाईल अति महत्वाचा.
मोबाईल फोनवर बोलायचा टाळा.
मोबाईल आला तर तुम्ही गाडी रोडच्या साईडला घ्या.
मोबाईल अति महत्वाचा. मोबाईल आला तर तुम्ही गाडी रोडच्या साईडला घ्या.
त्यानंतर तुम्ही आपला मोबाईल घ्या, बोलून घ्या.
त्यानंतर तुम्ही आपला मोबाईल महत्वाचा असेल तर बोला, महत्वाचा नसेल तर बोलू नका.
आपला मोबाईल घ्या, बोलून घ्या. अति महत्वाचा असेल, महत्वाचा नसेल बोला, नंतर बोला.
महत्वाचा नसेल तर बोलू नका.
का आपल्याला कुठले मोबाईल येतात, कुठे आहे, काय आहे, मार्केटला आहे, चहाच्या दुकानावर उभा आहे, चहा प्यायला, दुसरं काही महत्वाचं नसतं.
नंतर बोला. का आपल्याला कुठले मोबाईल येतात, कुठे आहे, काय आहे, मार्केटला आहे, चहाच्या दुकानावर उभा आहे, चहा प्यायला, दुसरं काही महत्वाचं नाही.
निव्वळ मोबाईल फोनमुळे ऍक्सिडेंट होतात. निव्वळ मोबाईल फोनमुळे ऍक्सिडेंट होतात. ऍक्सिडेंट होऊन आपला जीव जीव जातो. ऍक्सिडेंट होऊन आपला जीव जीव जातो.
आपली जीव होणार, जबाबदारी संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर आहे.
आपली कोणावर आहे? आपल्यावर आहे, तुमच्यावर आहे, आपल्यावर आहे, तुमच्यावर आहे.
तुमच्या कुटुंबाची, मुलाबाळांची जबाबदारी कुटुंबाची, मुलाबाळांची जबाबदारी तुमच्यावर आहे.
तुमच्यावर आहे. जबाबदारी तुम्हाला आपल्याला मरेपर्यंत ती जबाबदारी पार पाडायची.
ती जबाबदारी तुम्हाला आपल्याला मरेपर्यंत ती जबाबदारी पार पाडायची.
आपला जीव वाचला तर आपण दहा लोकांचा जीव वाचवू.
आपला जीव वाचला तर आपण दहा लोकांचा जीव वाचवू.
तुम्ही आता.
तुम्ही आता.
Lok Dakhal news साठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.